Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुकुंदनगर ज्येष्ठ नागरिक संघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ संपन्न. मुकुंदनगर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने मुकुंदनगर उपनगरातील दहावी बारावी विविध परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा एन एम गार्डन मुकुंदनगर येथे गौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघाचे खानसाहेब सर होते. विद्यार्थ्यांचे व त्यांच्या आईवडिलांचे फूल, शाल व गौरवचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर जहीर मुजावर, नगरसेवक आसिफ सुलतान, नगरसेविका Naseem Shaikh, Munawar sir, Khalid sir, I T I principal architect Arshad Shaikh, advocate Hafiz Jagirdar sir, Zahid Sayyad, Parvez Ashrafi, advocate Taj Ashraf आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष खानसाब उस्मान मियाँ यांच्या नेतृत्वाखाली हाजी रऊफ बिल्डर, पठाण बशीर अब्दुल शेख, फकीर मोहम्मद पठाण, इस्माईल हबीब खां शेख, हाजी शेख बिलाल अहमद, हाजी शेख अब्दुल कादिर गुलाम रसूल, शेख अब्दुल रहीम उर्फ गोटू जागीरदार, पठाण इब्राहिम हबीब खान, मिर्झा नावेद अंजुम गयासुल हक sir, Shaikh Habib Jamal painter, advocate Syed Mohammad Ibrahim, Haji Syed Abdul Aziz Haider Miyan, Shaikh Ghulam Dastagir, Mohiuddin Shaikh, Ismail Papa Miyan, Syed Iqbal Ghulam Dastagir, Haji Shaikh Abdul Saeed Hafiz, Syed Ashraf Miyan, Haji Shaikh Sharfuddin sir आदींनी कष्ट घेतले. इस्माईल शेख यांनी सूत्रसंचालन केले तर सरफुद्दीन शेख यांनी आभार मानले.
जो अशार कहने को कहा है तो मैं कुछ अशार करता हूँ, ये बच्चों के लिए. हाँ जरा सुनो. कांटों से का, कांटों में पल रहा हूँ, कांटों में पल रहा हूँ, मैं वो गुलाब हूँ. कांटों में कांटों में पल रहा हूँ, मैं वो गुलाब हूँ. खुशबू बखेर रहा हूँ, खुशबू बखेर रहा हूँ, मैं वो गुलाब हूँ. चाहने वालों ने मुझे हर रंग में ढाल ढाल दिया, चाहने वालों ने मुझे हर रंग में ढाल दिया. चमन की शान हूँ, चमन की शान हूँ, मैं वो गुलाब हूँ. ये बच्चों के लिए बोलवा, बच्चे जो छोटे छोटे रहते ना, वो वो उनको मैंने गुलाब गुलाब बोला. अच्छा, और एक छोटी सी बात है, छोटा ज़्यादा नहीं, बच्चों के लिए बोला खास तौर से. बच्चों सुनो, अच्छे अच्छों के सोबत में रहना, अच्छे अच्छे के सोबत में रहना, दीन दुनिया का इल्म सीखना, पढ़ लिख के आलिम बनना, फिर हम तुमको बोलेंगे नहीं. बच्चा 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 हमारा सुनते नहीं. चलो तमाम दुआ.
गार्डन मुकुंदनगर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गुणगान करण्यापाठीमागे ज्येष्ठ नागरिक संघाचे जे विचार होते ते अतिशय प्रशंसनीय आहेत.
जेणेकरून या विद्यार्थ्यांना पाहून इतर विद्यार्थी गुणवंत होण्याचा प्रयत्न करतील. या ज्येष्ठ नागरिक संघाच्या ज्या तरुण ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना पाहून खूप हेवा वाटतो की ते अनेक उपक्रम असे करत असतात, समाज उपयोगी उपक्रम असतात. आणि या ठिकाणी आज म, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष हाजी खान सर तसेच उपाध्यक्ष हाजी रऊफ सर यांनी जे म, एक अनाऊन्समेंट केलेली आहे की यापुढे जर काही शैक्षणिक क्षेत्रात कोणाला अडचण असेल तर वाटेल ते करून त्या व्यक्तीची ती मदत करतील, आर्थिक मदत सहाय्य करतील, ही याचा प्रण घेतलेला आहे. ही अतिशय कौतुकास्पद व प्रशंसनीय बाब आहे. आणि या निमित्ताने मी सर्वांना हे सांगू इच्छितो की एक मु-, मुस्लिम जे समाजामध्ये एज्युकेशनचं प्रचार प्रसार जास्तीत जास्त होणे अपेक्षित आहे, जेणेकरून या समाजातील तरुण युवा पिढी या देशाच्या मेन स्ट्रीमला जोडून राहतील आणि मेन स्ट्रीमला जोडून राहिल्यानंतर मुस्लिम समाजाचा विकास झाला तर पर्यायाने या देशाचा विकास होणार आहे, या देशाची प्रगती होणार आहे. याचाच अर्थ की या समाजाच्या म, युवा पिढीला शैक्षणिक क्षेत्रात आर्थिक मदत करून देशाचीच मदत करतायत आणि देश सेवाच करतायत. या ज्येष्ठ नागरिकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Zero News, it's news impact.